महत्त्वाची बातमी आहे, राजकीय वर्तुळातनं बातमी आहे. युगेंद्र पवारांचा गोविंद बागेत शरद पवारांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा केला गेला. यावेळी पदाधिकारी देखील उपस्थित होते. बघा, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय.
पुढं पुढं सर, धनराज सर पुढं ते
आजोबांकडून नातवाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
हा मध्ये घ्या साहेबांच्या इथे घ्या.
बर्थडेचं सेलिब्रेशनही करण्यात आलं. अतिशय महत्त्वाची ही बातमी आहे. युगेंद्र पवार यांचा गोविंद बागेत शरद पवारांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
फोन खाली, फोन खाली, फोन पुढं पुढं घे, पुढं पुढं घे सर, धनराज सर पुढं घे. हा मध्ये घ्या साहेबांच्या इथे घ्या.